परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, एकलव्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा. जय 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 भीम. अरे जय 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 भीम. ओ मागण्या आमच्या हक्काच्या, ओ मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. असे बरेच चालायचं करायचं काय? या शिंद्यांचं करायचं काय? किशोर शिंद्याचं करायचं काय? किशोर शिंद्याचं करायचं काय? अरे नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, ओ नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, अरे नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
दोन
डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जोरात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नाही ये लवकर, पटकन यायचं ना. नाही ना, धुतलं ना.
द्या आवाज, घोषणा द्या आता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
दो. तुम बोलो, तुम भाषण दो, चलो दो. तुम्हाला क्या मांगना है बोलो. वैसे वैसे बोलो.
आज आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसचे कर्मचारी आज धरण आंदोलन करत आहात, धरण आंदोलन करत आहोत. कारण यांना वीज विभाग, पाणी पुरवठा, अग्निशमन यांचे लोकांना किमान वेतन मिळत नाही. आज आज दिव- रोजीपर्यंत यांची तकतक चालू असताना दोनशे तीस रुपये रोजमध्ये होतं काय? म्हणून वेळोवेळ वेळोवेळ आम्ही आयुक्त ऑफिस, कामगार आयुक्त ऑफिसला निवेदन दिले व त्यांना मागण्या केले, त्यांनी पण दुर्लक्ष केलं. आम्हाला म्हणजे अं, दुर्लक्ष झालेलं आहे ते. त्यांनी काय आप- आज करतोय असं बोलणं काही झालेच नाही. त्याच्यानंतर आम्ही ते कि- किशोर शिंदे किशोर शिंदे हा कॉन्ट्रोल बेसवरचा माणूस आहे, ठेकेदार आहे. तो म्हटला का माझा याच्यात काही संबंध नाही, आज सात वर्षापासून मी करतोय, पण हा सग- सर्व काही अं, पिपाडा बघतोय. पिपाडा साहेबांशी मी चर्चा करायला गेले, त्यांना बोलायला गेले पिपाडा साहेबांना, तर पिपाडा साहेब काय म्हणे, अं, मी बाहेर गावी आहे. आज पिपाडा साहेबांनी ही सत्ता भोगलेली आहे नगर अध्यक्षाची, मग त्यांचं काही काम नाही का? थोडंसं येऊन गोरगरिबाचं कामाचं काय चालू आहे बाई, काय तर दखल घ्यायला पाहिजे नको का? आज त्यांच्या हातात एवढी मोठी सत्ता असताना त्यांनी एखाद्या कर्मचाऱ्यांना आज दोन हजार दोन पासून हे सर्व कर्मचारी काम करत आहात कंट्रोल बेसवर. आज यांचं.